जुना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनेक ठिकाणी पडले खड्डे. या खड्ड्यात साचलेल्या पाण्याचा या नागरिकांना त्रास होत असून ते खड्डे बुजवण्याची मागणी होत आहे. जुना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीत सध्या उपविभागीय अधिकारी 2 यांचे कार्यालय आहे. येथे दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यातील प्रत्येक गावातील शेतकरी, नागरिक आणि पदाधिकारी विविध कामानिमित्त येत असतात. तसेच याच कार्यालयासमोर उपविभागीय अधिकारी क्रमांक 1 यांचे कार्यालय आहे. या कार्यालयाला बार्शी आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील नागरिक कामानिमित्त येतात. तसेच या कार्यालयाच्या जवळच सेतू सुविधा केंद्राचे कार्यालय आहे. या कार्यालयात शहरासह ग्रामीण भागातील नागरिक उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र यासह अन्य विविध कामासाठी नागरिकांची ये जा असते. या सर्व नागरिकांना आणि अधिकाऱ्यांना या खड्ड्यातून ये जा करावी लागते. शेतीचे रस्ते असो वा अन्य शेतीच्या वादविवाद येथेच चालतात. तसेच सेतू कार्यालयाला ये जा करणाऱ्यांना त्रास होत आहे.